स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन AMRUT PATTERN टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख, आज 20 जून 2024. शेतकरी मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की कपाशी या पिकाचे सुरुवातीचे जे 30 दिवसाचे नियोजन आहे ते कशा पद्धतीने आपण करायला हवे. अनेक शेतकऱ्यांनी यावर्षी कपाशी या पिकाचे नियोजन करत असताना अमृत पॅटर्न पद्धतीचा अवलंब केलेला आहे. अनेक शेतकऱ्यांना घरी काही वादाव असतं किंवा काही नवीन तरुण शेतकरी आहेत, त्यांना घरचे जे काय आहेत, घरची मंडळी आहेत किंवा शेजारचे जे आहेत त्यांच्या जे काही नकारात्मक गोष्टी आहेत किंवा नकारात्मक विचार आहेत त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांना या पद्धतीचा अवलंब आंतर पद्धतीमध्ये करता आला नाही. तरी त्यांनी जर या पद्धतीचं खताचं व्यवस्थापन आणि फवारणीचं व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपण जे काही पारंपरिक पद्धतीमध्ये कपाशीचे उत्पादन घेतात त्याच्यापेक्षा नक्कीच 2 किंवा 3 पटीने वाढेल यात काही शंका नाही. शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत की कपाशी या पिकाचे 30 दिवसाचे नियोजन हे कशा पद्धतीने असायला हवे. जर आपण पहिल्यांदाच या चॅनल तर सर्वप्रथम याचा सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असाल आणि आपल्याला अमृत पॅटर्न पद्धतीची अधिक माहिती नसेल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये लिखित स्वरूपाची माहिती म्हणजेच घेऊ शकता. जसं की हिंदी, मराठी आणि इंग्लिश या भाषेमध्ये आपण जे काही अमृत पॅटर्नचा शेड्यूल आहे, खताचा आहे, फवारणीचा व्यवस्थापनाची संपूर्ण डिटेल माहिती आपण लिखित स्वरूपात घेऊ शकता. तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतामध्ये आज आपण व्हिडिओ शूट करत आहे या कपाशीच्या प्लॉटला आज 13 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि 13 दिवसामध्ये आजपर्यंत याला कुठल्याही प्रकारचे आपण रासायनिक खत व्यवस्थापन त्याचबरोबर फवारणीचे व्यवस्थापन सुद्धा केलेले नाही. जसे की आपल्या पद्धतीमध्ये आपण सांगतो, कपाशी या पिकाला पहिले रासायनिक खत व्यवस्थापन 25 दिवसाला द्यायचं आहे हलक्या जमिनीमध्ये आणि भारी जमिनीमध्ये 30 दिवसाला द्यायचं आहे आणि त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन सुद्धा आपल्याला 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान करायचं आहे. आता महत्त्वाचा विषय आहे की 30 दिवस कपाशीला कुठल्याही प्रकारचे नियोजन म्हणजेच फवारणीचे व त्याचबरोबर खताचे करायचे नाही. मग 30 दिवसामध्ये कोणत्या प्रकारचे नियोजन आपण कपाशी या पिकामध्ये करायला हवे याची आपण माहिती घेऊया. आता बघू शकता या शेतामध्ये जे अंतर आहे हे 5चं अंतर आहे, परत 7चं आहे आणि परत या साईडला म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूला 7-7 फुटाचा गॅप आपल्याला इथं बघायला मिळतो आणि प्लांट टू प्लांट इथं 1 फूट आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये अनेक शेतकऱ्यांना तणाचा प्रादुर्भाव वाटतो किंवा पाळी देण्यास खूप अडचण असं वाटते, म्हणजे अनेक शेतकऱ्यांचा समज आहे का यामध्ये पाळी देणे हे शक्य नाही किंवा अडचणीचे आहे. तर यामध्ये जे 5चा फट्टा आहे याच्यामध्ये आपल्याला एक वेळ चालवायचा आहे आणि 7चा जो फट्टा आहे याच्यामध्ये आपल्याला 2 वेळ चालवायचा आहे. आता यामध्ये आपण सुरुवातीला जे नियोजन करत असताना 1.5 फुटाची जी पास असते, 1.5 फुटामध्ये यामध्ये आपण सुरुवातीला डवरे चालवलेले आहेत, बघू शकता या साईडला आणि या साईडला, जेणेकरून कपाशीच्या जे काही जवळ तण आहे हे या डवरणीमुळे कमी होईल आणि उद्याला हे जे सुटलेलं तास आहे याच्यामध्ये 36 इंचाची जी पास असते त्यांना डवरणी करण्यात आपल्याला इथं बघायला मिळेल. म्हणजे सुरुवातीला 7मध्ये 2 वेळ चालवायचं, 5मध्ये एक वेळ चालवायचं. आणि आपल्याला जर कपाशीच्या साईडला एकदम क्लीन करायचं असेल किंवा जे काही आपला निंदाचा खर्च कमी करायचा असेल तर 1.5 फुटी जे डोंडे असतात ज्याच्यात आपण सोयाबीनची डवरणी करतो त्या डवऱ्याने जर आपण इथं कपाशीच्या जवळ डवरणी केली तर चांगल्या प्रकारे म्हणजे जे काही तण आहे संपूर्ण नष्ट होईल. अनेक शेतकरी वेगळ्या प्रकारचे तणनाशक कपाशी या पिकामध्ये घेतात. कपाशी या पिकामध्ये तणनाशकाचा वापर केला, आता आपण बघू शकता सध्या पावसाचा तर पत्ता नाही, पाऊस नाही, उष्णता खूप आहे, गरम वाफ आहे, दिवसभर टेम्परेचर असते आणि अशा उष्णतेमध्ये जर आपण तणनाशक वापरले तर कपाशीचा प्लॉट हा पिवळा झालेला आपल्याला बघायला मिळेल.